हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे बघा, समाधी मठामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे स्वामी समर्थांच्या. इथे आईच्या हातात चिऊ आहे, माझ्या हातात स्वामी आहे, वर उचलून घेतलेला आहे आणि एका हाताने कॅमेरा पण पकडलेला आहे. त्याच्यामुळे नाही का खूप असं म्हणजे अवघडल्यासारखं झाली होती सिच्युएशन. नंतर मग स्वामीला खाली उतरवून घेतलेला आहे. परत जिथं जास्त गर्दी होती ना तिथं त्याला उचलून घेतलेलं आहे कडेवर. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला वरचं छत दाखवते, किती सुंदर सुरेख दिसते बघा. खूप छान वाटत होतं नाही का वातावरण, एकदम पॉझिटिव्हिटी स्वामींच्या मंदिरामध्ये. म्हणतात ना, हम गया नहीं जिंदा है, हे वाक्य मला आठवत होतं नाही का, असं म्हणजे ते तिथे असल्याचा आभास होत होता. बघू शकतात तुम्ही किती गर्दी आहे बायकांच्या साईडला आणि पुरुषांची साईड पण दुसऱ्या साईडला होती. बघू शकतात मंदिरात आतमध्ये मठात जाण्यासाठी किती हे बाहेर दरवाजामध्ये एवढी गर्दी आहे म्हणल्यावर आतमध्ये पण किती खूप गर्दी होती. हळूहळू आम्ही आतमध्ये सरकत होतो आणि इतकी प्रचंड गर्दी होती ना की स्वामीला मला उचलून घ्यावं लागलं होतं अक्षरशः. म्हणलं खाली मुलं चेपतील नाही का पायात. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे नाही का लोकं भरपूर आली होती. मला अक्कलकोटला जायचं होतं, भरपूर दिवसापासून ठरवलं होतं, पण काही स्वामींचा बुलावा येत नव्हता म्हणून राहिलं होतं. आणि बघा ना स्वामींची लीला चमत्कार म्हणतात ना तसं, मला अगदी नाही का दुसऱ्या दिवशी निघायचं होतं, तर त्याच्या आदल्या दिवशी मला स्वामींनी बोलावून घेतलं. आणि माझ्या गावावरून 1 तासाचाच रस्ता आहे, तरी आम्हाला एवढं जाणं होत नाही. म्हणतात ना आपल्या जवळ जे वस्तू जे हे असतं ना देव वगैरे, तिकडंच जाणं होत नाही आणि बरोबर माणूस लांबच्या ह्याला बरोबर वेळ वगैरे काढून जातो. तसंच काहीच असतं. आमच्या जवळच आहे अगदी अक्कलकोट, 1-1.5 तासावरच आहे, तरी जाणं होत नाही. आतमध्ये मी गाभाऱ्यात आलेले आहे, पण बाहेरच्या साईडची तुम्हाला दाखवते आहे. बघा, बघू शकतात, मस्त छान दिसत होतं. फोटो वगैरे लावलेले आहे सर्व देवांची वगैरे. स्वामींची बघ पण एक मोठी छान अशी फोटो आहे उभी. थोडंसं हलकंसं दिसलं असेल तुम्हाला गाभाऱ्यातलं, पण इथं गाभाऱ्यात नाही का काढायला सक्त मनाई होती, मोबाईलला अलाउड नव्हता, तरी पण मी हातात घेतला होता मोबाईल. पण तेवढ्यात एका मुलाने नाही का मला बघितलं, तिथल्या ज्या मुलाने आहे ना त्या मुलाने बघितलं आणि त्या मला ओरडलं, म्हणला की मोबाईल बंद करा ताई, तुम्ही ऐकला असेल शेवटला. मग त्याने नाही का मी बंद केला नाही, तरी पण त्याने मग जोरात ओरडून सांगितलं की ओ मावशी मोबाईल बंद करा. थोडंसं हलकंसं दिसत आहे का तुम्हाला? दिसलंच असेल इथे बघा, बघू शकतात स्वामी आहे माझ्या काकत. हात एकदम अवघडून गेला होता नाही का, त्याला एका हाताने उचलून घेतलं होतं वर आणि एका हातात मोबाईल होता आणि परत शिवाय ते त्याला डोकं टेकवायचं होतं, माझं पण डोकं टेकवायचं होतं.
थोडंसं दिसलं बघा इथे, थोडंसं दिसलं, ती पण ती बाई आडवी आली त्याच्यामुळं ती एवढं काही स्पष्ट आलं नाही आहे. आणि आता इथून बाहेर निघालेलो आहोत पाया वगैरे पडून. आणि जिथं स्वामींची मोठी फ्रेम आहे ना, म्हणजे जिथं उभं राहून सेल्फी वगैरे काढून घेतात सर्वजण, तर ते बंद ठेवलं होतं, कारण की गर्दी प्रचंड प्रमाणात होती, त्यामुळे नाही का तो एरिया बंद केला होता, बॅरिकेड वगैरे लावून ठेवले होते. आणि ते नाही का सोमवार मंगळवारपर्यंत काहीतरी बंद होतं. त्याच्यानंतर माझ्या मावस भावाची बायको गेली होती ना ती अक्कलकोटला, तर ती तेव्हा उघडं होतं ते, शक्यतो गुरुवार शुक्रवार असं काहीतरी गेल्या होत्या त्या, तर ते उघडं होतं. बघू शकता तुम्ही, बाहेरनंच दुसरीकडनं फोटो वगैरे काढतोय आणि बाहेर आलो आहेत. बाहेर पण बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आणि एकदम सुंदर अशा मनाला मोहून घेणाऱ्या माळा वगैरे होत्या, तोरणं होते, खूप छान होतं. बघू शकतात तुम्ही स्वामींच्या माळा, जपमाळ वगैरे, मौली. आणि इथे बघू शकतात हे आत दुसऱ्या बाजूला आहे, तिथनं पाया पडून आल्यानंतर दुसरीकडे गेलो होतो, तर हे दिसत आहे, बघू शकतात तुम्ही. आणि त्याच्यानंतर नाही का जेवण वगैरे करायला गेलो होतो, तिथे भक्तनिवासामध्ये थोडंसं 5-10 मिनटं बसलोत आणि तिथून उठून नाही का थोडंसं मग जेवण प्रसादालयाकडे गेलो होतो. स्वामींची प्रतिमा किती छान वाटतात नाही का. माझी खूप दिवसाची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. अक्कलकोटला जायचं तरी मन भरलं नाही बरं का, मन भरलंच नाही माझं एवढं असं एवढ्याने. इच्छा पूर्ण झाली पण मन भरलं नाही म्हणल्यासारखं झालेलं आहे. इथे बघा आई आणि मी वगैरे बाहेर आलेलो आहोत घेऊन स्वामीला. आणि स्वामीने इथे नाही का ते येता येता सायकल पकडली आणि सायकल ती पूर्ण पाडण्याचा प्रयत्न करत होता. नवीनच सायकल होती, तिथलीच कोणाची तरी त्यांनी उभी केली होती तिथं. आणि तो बघा कसा धरलाय त्याला, त्याच्या अंगावर पडली असती ती थोडक्यात वाचली. बघू शकतात तुम्ही, आम्ही ह्याच्यातनं बाहेर आलेलो आहोत. बाहेर नाही का मंदिराच्या इथे मूर्ती वगैरे विचारत होतो. गजलक्ष्मी घ्यायची होती माझ्या पुतणीला. परत माझे सासरे बुवा चाललेत बघा काठी घेऊन. सासऱ्या बुवांना माझा तो पुतण्या आहे ना त्याने पकडलेला आहे. परत त्या पुतणीने तिच्या मुलीला पकडलेला आहे, आईने चिऊला पकडलेला आहे आणि मी शिवांशला पकडलेला आहे. हात मोकळे होते फक्त मोठ्या जाऊबाईंचे, ते पण त्यांनी बॅगा वगैरे पकडल्या होत्या, म्हणजे छोटे पर्स वगैरे. इथे बघा भक्तनिवासामध्ये आलेलो आहोत आणि तिथे पाया वगैरे पडले. बघा स्वामी कसा जय करतोय दोन्ही हात वर करून. आणि ते चिऊला सांगितलं की चिव चिव जय कर म्हणून, तर चिऊने केलंच नाही आणि स्वामीच करत होता मस्त जय.
गर्दीतनं निघालो तिथून आणि भक्तनिवासामध्ये गेलो. तिथे 1-2 मिनटं बसलो, बाहेरच बसलो. त्या आतमध्ये रूमामध्ये गेलो नव्हतो, कारण की आम्ही रूम घेतल्या नव्हत्या आतमध्ये, फक्त बाहेर बसलो होतो. तिथे नाही का स्वामींचे वगैरे थोडेसे पिक्चर क्लिक केले, स्वामींचे, चिऊचे, तिच्या दिदी, मोठ्या दिदीचे, तिच्या मुलीचे आणि चुलतीचे वगैरे असं फोटो क्लिक केले. आणि तिथून नाही का थोडंसं असं रेस्ट करून एक 5-10 मिनटानंतर नाही का आम्ही जेवायला गेलो होतो, कारण की आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. सकाळी सांगते तुम्हाला मी, आम्ही 3 वाजल्यापासून जागी होतो आणि 3 वाजल्यापासून म्हणलं 3 वाजल्यापासून नाही का मी जागे होते. मी येताना चहासुद्धा घेतला नव्हता साधा घरातून. चहा केलेला होता, आईने पण घेतला होता आणि शेवटला नाही का थोडंसं त्याच्यात दूध टाकलं होतं आईने की गरम करून पे म्हणून, पण गरम करायला भरपूर वेळ लागेल आणि थंड व्हायला वेळ लागेल म्हणून नाही का मी चहासुद्धा घेतला नाही आणि तसेच निघालो. तर फोटो क्लिक केले मी तुम्हाला. प्रसादालयामध्ये गेल्यावर प्रसादाचं जे म्हणजे आम्ही जेवलो ना ते जेवणाचं वगैरे शेअर करू शकले नाही, कारण की माझ्या हातात बाळ होतं, परत आईच्या हातामध्ये पण बाळ होतं, कोणीच रिकामं नव्हतं आणि कॅमेरा धरायला, मोबाईल धरायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे नाही का ते क्लिक केलेलं नाही आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सबस्क्राईबची, लाईकची, शेअरची खूप गरज आहे बरं का. एक लाईकने, एक शेअरने, एक सबस्क्राईबने तुमचं काही एवढं हे होत नाही, फक्त 1 मिनिट, अगदी 2-3 सेकंद लागतात, तेवढं करा. सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.